आम्ही मोदींच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत.
ऍक्च्युली महिला सक्षमीकरण जो कार्यक्रम आहे त्याबद्दल आम्ही काय माहिती मिळते?
मोदीचे कार्यक्रम बचत गटातून.
मीटिंग आहे ना, त्यासाठी आले आम्ही.
मोदी का कार्यक्रम के लिए आया.
महिला सक्षमीकरण.
आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची या ठिकाणी सभा होत आहे आणि या सभेच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की अनेक महिला या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात महिला वर्ग जो आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अं, जवळपास जर पूर्ण संपूर्ण परिसर पाहिला तर सगळी सर्वत्र महिलाच आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. अं, ताई कु- अं, ताई कु- कुठून आलात तुम्ही, काय सांगाल?
घणसोलीतून आलो, नवी.
एकंदरीत या आता जे तुम्ही या ठिकाणी दाखल आले- झालेला आहात, नेमकं कोणत्या कार्यक्रमासाठी तुम्ही या ठिकाणी आले?
आम्ही मोदींच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. मोदींच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत.
काय लाभ मिळणार आहे तुम्हाला या कार्यक्रमाचा?
ऍक्च्युली महिला सक्षमीकरण जो कार्यक्रम आहे त्याबद्दल आम्ही काय माहिती मिळते किंवा काय आम्हाला त्याच्याबद्दल कळते ते ऐकायला आलोय. घणसोलीवरून आलोय आम्ही.
बचत गटाच्या सगळ्या महिला आहेत आमच्या. बचत गटाच्या सगळ्या महिला घेऊन आलो आम्ही.
आपण पाहतोय की आणखी काही महिला त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत इकडे. अं, ताई कुठून आलात तुम्ही, काय सांगाल?
अलिबाग.
अलिबागवरून आलेला. कोणत्या कार्यक्रमासाठी आले?
आम्ही ते कार्य मोदीचे कार्यक्रम मोदीचे कार्यक्रम बचत गटातून.
बचत गट. अं, आपण पाहतो या ठिकाणी अ, सर्व जे आहे ते या ठिकाणी पंतप्रधान मोदींचा कार्यक्रम आहे त्यासाठी आम्ही इकडे आलेलो असं जे म्हणत आहेत. आणखी सुद्धा महिला आहेत त्यांच्याशी सुद्धा या ठिकाणी संवाद साधणार आहोत. अ, ताई क- कुठून आलात तुम्ही, काय सांगाल?
भिवंडी आले.
अ, नेमकं कोणत्या कार्यक्रमासाठी आले?
हा?
कोणत्या कार्यक्रमासाठी आले?
मीटिंग आहे ना, त्यासाठी आले आम्ही. मीटिंग आहे ना, त्यासाठी आले.
कुठली?
मीटिंग मीटिंग बचत गट, बचत गट.
कसली? बचत गटाची मीटिंग आहे म्हणून आलेला.
हा.
अच्छा, अ, तुम्ही कुठल्या कार्यक्रमासाठी आले?
मी मंडीचे आहे सर.
बचत गटाची. आपण पाहतोय की या ठिकाणी काही महिला सांगत आहेत की बचत गटाची अ, बैठक आहे त्यासाठी मीटिंग आहे त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणखी सुद्धा या ठिकाणी अ, महिला त्या सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण साव- संवाद साधणार आहोत. ताई कुठून आलात तुम्ही?
भिवंडी, हमारा एक ही गट है.
एक ही गट. या भिवंडी से आहे. कौन से कार्यक्रम के लिए आहे?
मोदी का कार्यक्रम के लिए आया.
आपण पाहतो या ठिकाणी अ, मोदींचा कार्यक्रम आहे तर काही महिला सांगत आहेत या ठिकाणी मह- महिला बचत गटाची मीटिंग आहे त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे आपण पाहतोय की या ठिकाणी खरं तर अ, काही महिला सुद्धा त्यांच्याशी सुद्धा या ठिकाणी संवाद साधण्याचा जो आहे तो आपण प्रयत्न करणारच आहोत. या ठिकाणी अ, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला वर्ग आहे अ, दाखल झालेला, त्यांच्याशी सुद्धा अ, या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आपल्यासोबत काही महिला आहेत. अ, ताई कुठून आलात तुम्ही, काय सांगा?
मी खालापूरशी आले, सी आर पी म्हणून माझी पूर्ण टीम आले.
अच्छा, अ, एकंदरीत कुठला कार्यक्रम आता इथे होतोय?
महिला सक्षमीकरण. हम्म.
आपण पाहतो या ठिकाणी महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आणि संपूर्ण तो वर्ग जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अं, महिला बचत गट जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम लॉग इन करा.